जर तू आज कर्जबाजारी झालाय तरी पण याला जबाबदार कोणी? आणि जरी पण तुझ्या बँकेत 50 लाख 1 कोटी असतील तरी याला जबाबदार कोणी? दुःख दूर करण्यासाठी, आनंदी जीवन जगण्यासाठी ठरवावं लागन की लाईफमध्ये काय मिळवायचे. ज्यांनी ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला नाही, ज्यांनी मला मागं ओढलं, ज्यांनी माझ्यावर हसले, नाव ठेवलं, ज्यांनी माझा वेळ पाहून मला सोडून गेले. तुम्ही मोठ्या घरामध्ये राहताय तर तुमच्यामुळं, आणि तुम्ही जर भाड्याच्या घरात राहताय, सपराच्या घरात राहताय, पत्र्याच्या घरात राहताय तर तुमच्यामुळं, आणि तुमची रोज कुणीतरी वाजवतंय ना ते पण तुमच्याचमुळं, तुमचेच कर्म आहेत. रडना बहुत आसान है दोस्तों, लेकिन जिनके पास सपने होते ना वो रडते नहीं है, साला लड़ते रहते हैं. की 90% का आणि 10% कसं का करायचं हे 90% गोष्टीवर डिपेंड आहे. पर्पज तुमचा क्लिअर पाहिजे. जर तुम्हाला का करायचं हे कळलं ना, कसं लय सोपं होऊन जातं. कसं येत नसल तरी व्हायला लागतं. कोणी चंद्रावर गेला, ठरवलं ना त्याने मला चंद्रावर जायचंय. कोणी सॅटेलाइट सोडले, ठरवलं मला बनवायचंय, बनलं गेलं. इलॉन मस्क इलेक्ट्रिक कार्स आणल्या, ठरवलं, झालं. स्वप्नाबद्दल विचारच केला नाही तर होणारच नाही, पण विचार केला आणि त्याच्यात ऊर्जा टाकली तर 100% होऊ. यस. कोणी बल्ब बनवला, ठरवलं होतं मला अंधार दूर करायचा आहे, त्याच्यावर चालला, अपयश आलं, थांबला नाही, बल्ब बनला का नाही बनला. का करायचं फार महत्वाचं आहे. एका घरात फार मोठी आग लागली आणि आई दोन मुलांना घेऊन बाहेर पळाली, पण नंतर लक्षात आलं की आणखीन एक बाळ घरात राहिलंय. बाहेर जवळपास 200-300 माणसं जमा झालेत, पाणी बादली बकेट घेऊन. आणि ती आई काय करतीये, ते मा बाळ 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 म्हणून रडतीये. त्या आई त्याच्याकडे ओरडतीये. कोणीच बाकी सगळे लांबून आहेत, पण ती आई म्हणते मला सोडा, माझं बाळ आतमध्ये. बाकीचे सगळे जण थांबले 300, पण ती एकच आई म्हणते की मला आत जाऊन द्या, मला माझ्या बाळाला वाचवायचं आहे. तिच्याकडे कारण आहे. काय वाटतं? तिच्याकडे रिझन आहे. तिच्याकडे माहीत नाही कसं वाचवण. भिंत आली ना तर भिंतीला ती हात मारण, पाय मारण, लात मारण, डोकं फोडीपर्यंत त्या भिंतीवर धडका घेईन, त्या दरवाजात धडका घेईन, त्या आगीत उडी ती आई टाकू शकते. टाकू शकते का नाही टाकू शकत? मग जेवढे पण ह्या जगात यशस्वी लोक बनलेत त्यांना कसं करायचं माहीत नव्हतं. त्यांना एकच कळलं की का करायचं आहे. का फार महत्वाचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्म झाला गरिबी, त्रासात, दुःखात, प्रॉब्लेम, शिक्षण, भरपूर संकट आले त्यांच्या जीवनामध्ये. पण त्यांनी बघितलं समाजाचं दुःख, त्रास, प्रॉब्लेम, संघर्ष बघितला, का क्लिअर झाला म्हणून त्यांनी मेहनत केली. केली का नाही केली? आणि आज संविधान देऊन गेले आणि आज सगळं देश त्या संविधानाला फॉलो करतो. करतो का नाही करत?
कारण फार महत्वाचं असतं. डायरेक्ट असंच म्हणलं तुम्हाला भिंतीला मारा, मारा बरं भिंतीला, तुम्ही म्हणा का मारू सर, हाताला लागतंय सर, कुठं असं असतं का, भिंत तुटल का? पण त्या भिंतीच्या आतमध्ये जेव्हा तुमचं बाळ असेल, तुमची आई असेल, तुमचे वडील असतील, तुमचा आत्मा असेल ना, त्यावेळेस तुम्ही हातात जे येईन त्याने त्या भिंतीवर घाव घालणार. किती जण ॲग्री करतात? करतात का नाही करत? मग यश मिळवण्यासाठी, मोठं होण्यासाठी, दुःख दूर करण्यासाठी, आनंदी जीवन जगण्यासाठी ठरवावं लागन की लाईफमध्ये काय मिळवायचे. एक गोल पाहिजे, एक ध्येय पाहिजे, एक टार्गेट्स पाहिजे. अर्जुनासमोर ध्येय होतं, त्याला फक्त पक्षाचा डोळा दिसत होता. ध्येय होतं म्हणून ॲक्शन झाली, राईट ऑर रॉंग? कारण की माझ्या आयुष्यात मी जेव्हा ह्या बिझनेसमध्ये आलो तेव्हा माझं पण ध्येय होतं की मला गरिबीला ब्रेक करायचंय, मला माझ्या आईसाठी, वडिलासाठी, माझ्या परिवारासाठी मला आनंद तयार करायचा आहे. ज्यांनी ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला नाही, ज्यांनी मला मागं ओढलं, ज्यांनी माझ्यावर हसले, नाव ठेवलं, ज्यांनी माझा वेळ पाहून मला सोडून गेले, अशा सगळ्यांसमोर मला एक एक्झाम्पल स्वतःला बनवून दाखवायचं, हे टार्गेट होतं माझ्यासाठी. ह्या पृथ्वीवर जेवढं पण काही दिसतंय ना, हे कुणाच तरी विचार होता. किती जण ॲग्री करतात? कुणाच तरी थॉट होता, त्या थॉटला पकडलं, त्या थॉटला मनामध्ये प्लान केलं आणि त्या थॉटवरती जगायला लागले आणि ती गोष्ट अस्तित्वात आली. मग तुमच्या आयुष्यात तुम्हाला जर काही हेल्थ रिलेटेड, नातेसंबंधात किंवा फायनान्शियल किंवा समाजात नेमफेम पाहिजे असेल तर तुम्ही एक ध्येय ठरवा, ठरवा ध्येय, कारण ठरवा. मग बघा तुमच्या आत रक्तामध्ये, रक्ताच्या आतल्या पेशीसमध्ये, प्रत्येक श्वासामध्ये ती ऊर्जा एकवटायला लागू शकते आणि मग तुम्ही विनर बनू शकता. काय मिळवायचं जेव्हा हे कळायला लागतं तेव्हा आपल्या आयुष्यात मार्ग पण ॲटोमॅटिक दिसायला लागतात. कर्ज मिटायचंय ना, घर गाडी घ्यायचंय ना, नाव कमवायचं ना, लोकांची जिंदगी बनवायची ना. लोकांची जिंदगी बनवण्याच्या अगोदर तुम्ही तुमचा माइंड तुमच्या कमांडमध्ये आणला पाहिजे. तुझे इंद्रिय खुश आहेत का, तुझी बॉडी खुश आहे का, तुझा माइंड तुझ्या कंट्रोलमध्ये आहे का, हे विचारलं गेलं पाहिजे. भिकारी लोग लोगों को क्या देंगे, भीख ही नहीं दे सकते ना. गरीब भी क्या देगा, गरीबी बांटेगा, दुख दर्द वाला दुख बांटेगा, टेंशन वाला टेंशन बांटेगा, क्या बांट सकते जिंदगी में? मॅटर हा नाहीये. स्वराज होऊन गेलाय. असेच मोठे मोठे हिरो, हिरोईन, बिझनेसमॅन, देवी देवता कोण शिकतात का नाही तुम्ही? असे वीर कथा आहेत का नाही सगळ्यांच्या? वेगळ्या वेगळ्या जाती धर्मात वेगवेगळे कलाकार बादशाह होऊन गेलेत. लढले का नाही लढले समाजासाठी? मला वाटतं त्यांच्याकडून शिकायला पाहिजे. तर तुम्हाला असं वाटतं का की जीवनात तुम्हाला जे पण मिळवायचे, तुमचे किंवा तुमच्या परिवाराला जो आनंद मिळवायचा त्याला पैसे पाहिजेत?
पैसे किती महत्वाचे आहेत? जेवढा शरीराला श्वास महत्वाचा आहे ना, तेवढे जिंदगी जगायला ॲग्री आहेत तुम्ही. मग आपल्या आयुष्यात जर स्वप्न पूर्ण करायचे असतील तर त्याच्यासाठी काय पाहिजे तुम्हाला? पैसे. डिसाईड करावं लागेल स्वप्न आपले काय आहेत. मी डिसाईड केलं तर मला स्वप्न आहेत आणि त्या स्वप्नांसाठी पैसे लागणार होते. मी जवळपास 23 आयटम लिहिले आणि त्याची टोटल किंमत आली ती 83 लाख रुपये 2010ला. किती रुपये? 83 लाख रुपये किंमत 2010ला आली. तर तुमच्या आयुष्यात पण काही टार्गेट असेल ना, असं ठरवा बरं, एक आकडा ठरवा प्रत्येक जणांनी, एक एक आकडा ठरवा की सर एवढे पैसे पाहिजेत आपल्याला. Only you are responsible for your good or bad situation. तुमची गरज काय आहे? तुम्ही कुठल्या जबाबदारी घ्यायला तयार आहात आणि कुठल्या जबाबदारी घ्यायला तयार नाही आहात. Percentage of need and responsibilities. तुमची गरज काय आहे, त्याच्यात तुमची जबाबदारी काय आहे आणि कुठल्या जबाबदाऱ्या तुम्ही घेत नाहीत. तुमची गरज आहे का जिंदगीमध्ये काही? तुमची गरज आहे तुम्हाला सेल्फ आयडेंटिटी बनवायची, पण रिस्पॉन्सिबिलिटी नाही. माझा नवरा साथ देत नाही मला, माझा नवरा मला वेळ देत नाही, माझा नवरा म्हणतो नको करू. तुमची गरज आहे तुमचं नाव स्वतःला कमवायचंय, तुम्हाला पण जिंदगी जगायची रिस्पॉन्सिबिलिटी आहे ना, त्याच्यासाठी काय करावं लागेल ते करण्याची. मग त्याच्यासाठी प्रॉब्लेम येतील समोर, नो प्रॉब्लेम, ते प्रॉब्लेम हँडल केले पाहिजेत. तुम्ही हे मान्य करता का? तुम्ही आज तुमच्या आयुष्यात जे पण सुख दुःख किंवा यश अपयश किंवा जी पण परिस्थिती आहे त्या परिस्थितीला तुम्ही जबाबदार आहेत का? राजकारण जबाबदार आहे? हा का मोदी साहेब जबाबदार आहे? का राहुल गांधी साहेब? का केजरीवाल? कोण जबाबदार आहे? राजकारण, देव, आईबाप, कोण जबाबदार आहे तुमच्या परिस्थितीला? ॲग्री करतात का? जर तुमच्या आयुष्यात तुम्ही मोठ्या घरामध्ये राहताय तर तुमच्यामुळं, आणि तुम्ही जर भाड्याच्या घरात राहताय, सपराच्या घरात राहताय, पत्र्याच्या घरात राहताय तर तुमच्यामुळं. जर तुम्ही कारमध्ये फिरताय तरी ते तुमच्यामुळं. आणि तुम्ही आज फार म्हातारे झालेल्या टू व्हीलरवर फिरताय, 3-4 जण, एक टाकीवर एक कॅरेजवर, तरी पण ते तुमच्यामुळं. तुझ्या घरात लई आनंदी वातावरण आहे, सगळे तुला रिस्पेक्ट देतात ते तुझ्यामुळं. पण तुझ्या घरात तुझी रोज धुलाई होती, याला पण कारण तूच आहे, तूच आहे तुझ्या जीवनाचा. आणि तू एवढं खतरनाक शिल्प बनवलंय, रोज तुला कुठे देत लोक घरचे. <laughs> जर तुझ्या हेल्थ चांगली आहे, तुझं आरोग्य तुला चांगलं आहे, तुला चांगली झोप येत आहे, तर ती गोष्ट पण तुझ्याच मुळं. पण तुझं आरोग्य बिघडलंय, तुला चांगली झोप येत नाही, तर याला जबाबदार पण तूच आहेस, तूच आहे तुझ्या जीवनाचा.
हा, जर तू आज कर्जबाजारी झालाय तरी पण याला जबाबदार कोणी? आणि जरी पण तुझ्या बँकेत 50 लाख 1 कोटी असतील तरी याला जबाबदार कोणी? जर तू लई वेळा फेल झालाय, तू लई वेळा फेल झालाय, तू लई वेळा जिंकलाय तरी त्या जिंकण्याला जबाबदार पण तूच आणि तुझ्या अपयशाला जबाबदार पण तूच. तुझे मुलं चांगल्या टॉपच्या शाळेमध्ये एज्युकेशन घेतायत याला जबाबदार तू, आणि घेत नाहीत तर याला जबाबदार तू. त्या पोराच्या डोळ्यात डोळे घालून सांग, सालो तुम्हारी बदनसीब है, तुम्हारा बाप मेरे जैसा कमीना है. बोल दो बच्चे को, अगर तुम्हारी बीबी तुम पे खुश है, उसके लिए गाड़ी है, घर है, सोना नाना है, फॉरेन टूर है, तो जिम्मेदार कौन है? तुम लोग हो. मजा करो. अगर लेकिन तुम्हारी बीबी को कुछ नहीं है, गाड़ी भी नहीं, घर भी नहीं, गोल्ड भी नहीं, रोज उसके साथ झगड़ा कर रहे हो, तो उसके आंखों में आंखें डाल के बोल, तेरी बदनसीबी है कि मेरे जैसा कुत्ता आदमी के साथ तूने शादी की है. <laughs> अगर तेरा पति कोई और होता ना, तेरी जिंदगी कुछ और हो जाती. लेकिन तू जो भी है ना, वो तुम्हारी वजह से. नहीं तो फिर शिक्षणाला ब्लेम करतात, शिक्षकाला ब्लेम करतात, आई बापाला करतात, त्या सासू सासऱ्याला करतात, त्या दिराला नंदेला करतात, त्या बांध वाढणाऱ्याला करतात. हा, कोणी आमच्यावर करणी केली त्याला करतात, बोट मोडितात. तुम्ही कशाला ब्लेम करता बोंबलत? जर तुमच्या जिंदगीत चांगलं झालंय ना तर तुमच्यामुळं, आणि तुमची रोज कुणीतरी वाजवतंय ना ते पण तुमच्याचमुळं, तुमच्याच कर्म आहेत. तर मग तुम्हाला पाहिजे ना घर, पाहिजे ना गाडी, करायची ना ओळख चांगली, मिटवायचं ना कर्ज, याची गरज आहे. तर हे गरज तर ठरली, पण आता जबाबदारी पण घ्या, घ्या ना जबाबदारी. नाहीतर एखादी बायको म्हणती, तुम्ही मला काही शिकवलं नाही, हं? मी एवढं शिक्षण घेतलं, मला जॉबला लावलं नाही, मला हे लावलं नाही, ते लावलं नाही, तुम्ही का नाही शिकवलं? अरे झापे, अरे तुला पाहिजे होतं ना, तुझी गरज आहे ना. तुला भूक लागल्यावर मी नाही खात, तूच खाती. जर तुला वाटतं तुझी आयडेंटिटी बनली पाहिजे, तुझी जिंदगी बनली पाहिजे, ही तुझी गरज आहे, त्याच्यासाठी पंगा घेणं, जबाबदारी घेणं, आलेल्या संकटाचा सामना करून ती आयडेंटिटी बनवणं ही पण जबाबदारी तुझी. रडना बहुत आसान है दोस्तों, लेकिन जिनके पास सपने होते ना, वो रडते नहीं है, साला लड़ते रहते हैं.